नमस्कार मित्रांनो, मी कृषी मित्र पवन धिरडे आपलं Krushi Samruddhi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओत गांडूळ खत निर्मिती कशी करतात याविषयी माहिती व गांडूळ खताचे शेतीसाठी फायदे याविषयी आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपल्याला कळून येईल की गांडूळ खत निर्मिती कशी करतात व त्याचे फायदे शेतीसाठी काय आहेत. तर आपण ह्या व्हिडिओतून पाहूया. शेतकरी मित्रांनो, गांडुळास शेतकऱ्याचा मित्र म्हटले जाते. गांडूळ जमिनीतील सेंद्रिय पदार्थावर जगतात, जसे की ओला पाचोळा, भाजीपाल्याचे अवशेष, ऊसाची मळी, बायोगॅस स्लरी, गव्हाचा भुसा, शेणखत इत्यादी. शेणखत टाकल्यास उत्तम प्रतीचे गांडूळ खत मिळते. गांडूळ खत तयार करण्यासाठी इसिनिया फेटिडा या जातीचा भारतात मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. गांडूळ खतामध्ये नत्र 1.2 ते 1.5%, फॉस्फरस 0.9% व पोटॅश 0.4% असते. त्याचबरोबर फेरस, झिंक, कॅल्शियम, कॉपर इत्यादी सूक्ष्म अन्नद्रव्ये असतात. तसेच गांडूळ खतात सेंद्रिय कर्ब हे 9.5 ते 17.98% इतके असते. आता आपण गांडूळ खत आपल्या जमिनीत वापरल्यास त्याच्या जमिनीला काय फायदे होतात हे थोडक्यात पाहूया. तर गांडूळ खत वापरल्यामुळे मातींच्या कणांच्या रचनेत बदल होऊन जमिनीचा पोत सुधारतो व pH योग्य राखला जातो. जमिनीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते. जमिनीची धूप पण कमी होते. जमिनीतील जे जीवाणू असतात त्या जीवाणूंच्या संख्येत प्रचंड वाढ होते. जमिनीची आपली उत्पादन क्षमता वाढते. जमीन भुसभुशीत व मऊ होते. गांडूळ खतात NPK व इतर सूक्ष्म अन्नद्रव्य असल्याने वनस्पतींना भरपूर प्रमाणात व लगेच उपलब्ध होतात. त्यामुळे जे आपलं पीक आहे त्या पिकाची जोमदार वाढ होते. तसेच पिकांची रोगप्रतिकारक शक्तीही गांडूळ खतामुळे वाढते. गांडुळामुळे जमिनीत नैसर्गिक मशागत उत्तम प्रकारे होते. त्यामुळे आपली जमीन भुसभुशीत राहण्यास मदत होते व जमीन जर भुसभुशीत राहिली तर ती पाणी धरून ठेवते व आपल्या पिकाचा एक समान विकास होतो. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल व असेच नवीन नवीन व्हिडिओ जर पाहायचे असेल तर आपल्या Krushi Samruddhi या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.